नमस्कार मित्रांनो, Ladaki Bahin योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि ते अपडेट आहे ते म्हणजेच महाराष्ट्रातील आता पाच लाख लाडक्या बहिणींचे Ladaki Bahin योजनेअंतर्गत दिले जाणारे जे दीड हजार रुपयांचे हप्ते आहेत तर ते या ठिकाणी बंद केले जाणार आहेत. मित्रांनो, Ladaki Bahin योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल केलेला नाही अशा प्रकारची माहिती महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट सांगत असताना आता नेमक्या कोणत्या पाच लाख बहिणी आहेत ज्यांचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहेत, तर मित्रांनो याचीच थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री सो आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती एक पोस्ट शेअर करत सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin Yojana दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin योजनेतून वगळण्यात येत आहे. तर मित्रांनो, त्या महिला नेमक्या कोणत्या आहेत तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे वितरण खालीलप्रमाणे आहेत. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला त्या म्हणजे जवळपास दोन लाख तीस असणार आहेत. वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला त्यामध्ये एक लाख दहा हजार महिला आहेत व कुटुंबातील सदस्याच्या नावाने चारचाकी गाडी असलेल्या, त्याचप्रमाणे नमो शेतकरी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र असलेल्या इच्छा व स्वइच्छेने ज्या योजनेतून मागे घेणाऱ्या महिला आहेत तर त्या एक लाख साठ हजार म्हणजेच अशा एकूण जवळपास पाच लाख महिला या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. तर मित्रांनो, आता मग ह्या Ladaki Bahin योजनेअंतर्गत ज्या दिल्या जाणाऱ्या पाच लाख महिला होत्या ज्यांचे हप्ते आता बंद केलेले आहेत तर त्यांचे पैसे नेमके वसूल होणार का? तर मित्रांनो, याचंही उत्तर देताना त्यांनी सांगितलं, याचं उत्तर त्यांनी त्यांच्या दुसऱ्या पोस्टमध्ये सांगितलं ते म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin Yojana दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस देण्यात आलेली रक्कम परत घेतली जाणार नाही, याची सर्वांनी कृपया नोंद घ्यावी. अशा प्रकारची पोस्ट एक महिला व बालविकास मंत्री सो आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बाकी मित्रांनो, या गव्हर्नमेंटच्या कामगिरीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.